नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं ZATPAT ENGLISH या आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथं आपण इंग्रजी शिकतो आपल्या मातृभाषेतून. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मेचा उपयोग करून दररोज बोलल्या जाणारे तीस वाक्य पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. मेचा यूज कसा करायचा, केव्हा करायचा हे जर आपल्याला माहीत नसेल तर यावर मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. जर आपण तो पाहिलेला नसेल तर वर आय बटनमध्ये तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथून आपण तो पाहावा. तर या व्हिडिओमध्ये आपण दररोज वापरल्या जाणारे मेचा उपयोग करून तीस वाक्य बनवणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मी तुम्हाला मदत करू शकतो का? May I help you? May I help you? मी कृपया दार उघडू का? May I please open the door? May I please open the door? मी आत्ताच करू शकतो का? May I do it right now? May I do it right now? कृपया मी दिनेशशी बोलू शकतो का? May I speak to Dinesh please? May I speak to Dinesh please? तू पुस्तक घेऊ शकतोस. You may take the book. You may take the book. तुम्ही आता जाऊ शकता. You may go now. You may go now. तुमची इच्छा असल्यास मी तुम्हाला कामावर घेऊन जाऊ शकतो. I may take you to work if you want. I may take you to work if you want. आम्हाला तयारीसाठी आणखी वेळ लागू शकतो. We may need more time to prepare. We may need more time to prepare. तो परिस्थिती चांगल्या प्रकारे हाताळू शकतो. He may handle the situation well. He may handle the situation well. मी म्हातारा असलो तरी मी वेडा नाही. I may be old, however I am not crazy. I may be old, however I am not crazy. तुम्ही आताच सांगितलेलं सगळं तिने ऐकलं असेल. She may have heard everything you just said.
She may have heard everything you just said. सचिनला picnic रद्द करावी लागू शकते. Sachin may have to cancel the picnic. Sachin may have to cancel the picnic. तो ट्रॅफिकमध्ये अडकला असेल. He may be stuck in traffic. He may be stuck in traffic. विद्यार्थ्यांनी जीन्स घालू नये. Students may not wear jeans. Students may not wear jeans. तुम्हाला कदाचित बदलांची जाणीव नसेल. You may not be aware of the changes. You may not be aware of the changes. त्यांच्याकडे महत्त्वाची बातमी असू शकते. They may have important news. They may have important news. मी याबद्दल चुकीचा असू शकतो. I may be wrong about this. I may be wrong about this. ती उद्या उपलब्ध नसेल. She may not be available tomorrow. She may not be available tomorrow. आज पाऊस पडू शकतो. It may rain today. It may rain today. मी कदाचित त्याबद्दल चुकीचा असू शकतो. I may have been wrong about that. I may have been wrong about that. तुम्हा दोघांनाही आनंदी आयुष्य लाभो. May you both live a long and happy life. May you both live a long and happy life. देव तुम्हाला आशीर्वाद देवो. May God bless you. May God bless you. तो परीक्षेत उत्तीर्ण होवो. May he pass the exam. May he pass the exam. तिला उशीर झाला आहे. कदाचित तिची बस चुकली असेल. She is late. She may have missed the bus. She is late. She may have missed the bus.
तो त्याच्या चाव्या विसरला असावा. He may have forgotten his keys. He may have forgotten his keys. तो कदाचित टी व्ही पाहत असेल. He may be watching T V. He may be watching T V. ती आता स्वयंपाक करत असेल. She may be cooking now. She may be cooking now. तुम्हाला काही हवे असल्यास तुम्ही मला माझ्या सेलफोनवर कॉल करू शकता. You may call me on my cellphone if you need anything. You may call me on my cellphone if you need anything. बस वेळेवर असल्यास ते येऊ शकतात. They may arrive if the bus is on time. They may arrive if the bus is on time. जर तुम्ही ऐकलं तर तुम्हाला समजू शकेल. You may understand if you listen. You may understand if you listen. तर मित्रांनो, अशा प्रकारे डेली यूज होणारे तीस वाक्य, थर्टी Sentences आपण May चा उपयोग करून बनवलेले आहेत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.